अरे तुमच्याच खिशात पैसा येणार नाही तर यांच्याकडे पैसा कुठून येणार? काय या वर्षीची परिस्थिती आहे? सोयाबीनला भाव नाही, कापसाला भाव नाही, मजूर गावं सोडून निघालेले आहेत, रब्बीचा हंगाम आपला वाया गेलेला आहे, आपला हरभरा गेला खराब हवामानामुळे, बरोबर ना? गहू गेला, तूर अर्धी आली, पूर्ण आली नाही. आणि अशा परिस्थितीमध्ये जगायचं कसं असा प्रश्न आपल्या समोर निर्माण झालेला आहे. का तुमच्याकडे काय वेगळं आहे? तुमच्या तिकडे नका पाहू, माझ्याकडे बघा. तुमच्याकडे काय वेगळी परिस्थिती आहे?
वायरला धक्का लावला.
तुम्ही असे कावऱ्या बावऱ्यावानी काऊन पाहू राहिले माझ्याकडे? तुम्ही जरा खुश राहा, जरा तुम्ही खुश नाही पण राहा. अहो दिसता तर खरी खुश, मला माहिती आहे तुम्ही खुश नाहीये, तुमचं पूर्ण पांगेले, मग बी पांगेले आणि तुमचं बी पांगेले, सरे पांगेल पांगेल एका ठिकाणी येऊ आणि यायला सऱ्याला घोडा लावू, याच्यासाठी आपण इथं जमलेलो आहे. सांगा बरं काय परिस्थिती आहे? या वर्षी सोयाबीनला भाव किती आहे? 4000. किती आला आज? 3800 आला. कापूस 6000वर आला. आणि तुम्ही पुढाऱ्यांना फोन केले की पुढारी तुम्हाला सांगतात रविकांत तुपकरला विचारा. आता मी काय वाणिज्य मंत्री आहे का? मी काय देशाचा कृषी मंत्री आहे का? का मी काय राज्याचा मुख्यमंत्री आहे का? मी काय पंतप्रधान आहे का? अरे मी फाटका माणूस आहे. भाव मला काय विचारताय? ज्यांना ज्यांना आपण निवडून देतो त्यांना त्यांना आपण भाव कधी वाढणार आहे हा प्रश्न विचारला पाहिजे. त्यांचं काम आहे ते, माझं काम थोडंच आहे. माझं काम भांडणं आहे, माझं काम लढणं आहे, माझं काम संघर्ष करणं आहे. गावगाड्यातल्या शेतकऱ्यांच्या पोरांना एकत्र करून या सरकारवर एक दबाव निर्माण करणं आणि शेतकऱ्याच्या पदरात चार गोष्टी पाडून घेणं हे माझं काम आहे. बरोबर आहे का? लेकरू रडल्याशिवाय माय जशी त्याच्या त्याला दूध पाजत नाही, तसं आपण बोंबलल्याशिवाय आपले प्रश्न सुटणार आहेत का मला सांगा? सुटणार आहेत का? पण काही काही लोक घरी बसते तर मला फोन करतेत, मग रवी भाऊ सोयाबीनचा भाव कधी वाढणार आहे? मी म्हणलो तू झोप गोधडीत, मग बरोबर वाढणार सोयाबीनचा भाव. आपल्या बी काही काही लोकांना दे रे हरी पलंगावरी आयत आयत जमतंय का? हा, आयता मेळ लागतो का? संघर्ष करावा लागेल का नाही? भांडावं लागेल का नाही? अहो, तुमच्या घरात जर नवरा बायकोचं भांडण झालं तर आपण बोलणं बंद करतो, 2 दिवस जेवत नाही. हे आंदोलनच आहे ना, हे बी जेवत नाही म्हणजे उपोषण आहे ते, बरोबर आहे की नाही? एक तर बायको उपोषण करते, नाही तर नवरा करतोय. हे आंदोलनाचाच प्रकार आहे. जर आपल्या सोयाबीनला भाव नसेल, कापसाला भाव नसेल, नुकसान भरपाई नसेल, विमा नसेल, तर आंदोलनाचा हत्यार उपसावं लागेल. लक्षात ठेवा, या देशाला स्वातंत्र्य हे सत्याग्रहातून आणि आंदोलनातून मिळालेलं आहे, हे विसरता कामा नये. या देशाला स्वातंत्र्य का आमदार खासदारांनी दिलं का? मंत्र्यांना दिलं का? झेडपी सदस्यांनी दिलं का? अरे, या देशाला स्वातंत्र्य गाव गाड्यातल्या अनेक पिढ्या खपल्या स्वातंत्र्यासाठी. भगतसिंग, सुखदेव, राजगुरू, क्रांतिसिंह, नाना पाटील, महात्मा गांधी, सुभाषबाबू असे लाखो नावं घेता येतील, हजारो नावं घेता येतील. या लोकांनी बलिदान दिलं आणि त्याच्यातून 150 वर्षानंतर इंग्रज आपल्या देशातून गेले आणि मग स्वातंत्र्य मिळालं. आम्ही किती आंदोलनं करतोय, तुम्ही बघता की नाही टीव्हीवर? अहो बघता की नाही? तुम्ही असे गुमसुम कर नका पाहू बरं माझ्याकडे. ते व्हेंटिलेटरवर ठेवेल पेशंट कसा असतोय, तो मरत बी नाही जगत बी नाही. रिलॅक्स राहा, रिलॅक्स. हे बा, तसं बी वाटलं होईल आणि असं बी वाटलं होईल आपलं, बरोबर आहे की नाही? मग जरा आता नीट कसं करता येईल ते पाहू. माझं भाषण आजचं तुम्ही जितकं मन लावून ऐकत नसेल तेवढे घरी लोक फेसबुक लाईव्हवर ऐकत असेल. माहिती सांगतो तुम्हाला मी, बरोबर आहे का चूक आहे? कारण मेहकर विधानसभा मतदारसंघातली सभा आहे, जिल्ह्याच्या शेवटच्या टोकावरची सभा आहे. माहिती तुम्हाला सांगतो, शब्द शब्द मन लावून ऐकते ते लोक घरी बसेल. मग इकडे सभा चालू झाली की तिकडे ते नुसतेच मोबाईल लावून बसतात घरी की हा काय बोलतो. अरे मी काय नक्षलवादी आहे का? मी काय दहशतवादी आहे का? मला तुम्ही एक सांगा भावांनो, सोयाबीनला भाव मागणं, कापसाला भाव मागणं, शेतमजुरांना सुरक्षा मागणं विम्याची, भूमिहीनांना कायमस्वरूपी पट्ट्या मागणं आणि आपल्या गावगाड्यातल्या तरुण पोरांना नोकऱ्या मागणं, रोजगार मागणं हा गुन्हा आहे का? आणि हा गुन्हा सरकारला वाटतंय हा गुन्हा आहे. खोट्या पोलीस केसेस हे आमच्यावर करतात, आम्हाला तुरुंगात टाकतात. आणि तुमच्या भागात तर खोट्या केसेसचं तर जोरातच चालतंय. हा, तुमच्याकडे म्हणजे हे नवीनच फॉर्म्युला आहे. लोक आमच्या विरोधात गेला की याला टाका केसमध्ये. अरे बाबांनो, इतना मत डराओ, इतना मत डराओ की डर भी निकल जाएगा.
कसं आहे, या देशामध्ये फाटक्या माणसाला बी माणसाला कमजोर समजू नये, लक्षात ठेवा. आलं का लक्षात? त्या नागपूरमध्ये एक लखोपती माणूस एका ऑटोवाल्याची हुज्जत घालायला लागला होता. दिला ना ऑटोवाल्याने कार्यक्रम करून जागेवर. फाटक्या माणसाला कमजोर समजायचं नाही. आम्हाला तुरुंगात टाकता, जेलमध्ये टाकता, माझ्यावर तर किती खोटे केसेस सुरू आहेत तुम्ही पाहू राहिले, पाहता की नाही तुम्ही खोटे केसेस? पण ठीक आहे, त्यांना काय करायचं ते करू द्या, त्याच्याबद्दल मला काही बोलायचं नाही. पण एक गोष्ट तुम्हाला मी सांगतो की गावगाड्यातल्या शेतकऱ्याच्या आणि शेतमजुराच्या पोरांनी जसे जातीच्या नावावर आपण एकत्र येतो ना, तसे मातीच्या नावावर सुद्धा एकत्र यायला शिका. त्याच्याशिवाय तुम्हाला न्याय मिळणार नाही. जातीच्या नावावर कसे झटकन येतो एकत्र आपण, बरोबर आहे का? पण मातीच्या नावावर एकत्र यायला काय बिघडलं? मला लोक घरून विचारतात कापसाचा भाव कधी वाढणार आहे, आणि मी म्हणलं तू आंदोलनात आलता का? म्हणतो नाही. सरकार काय रविकांत तुपकरला एकट्याला घाबरत नसतंय. सरकार काय तुम्ही सुंदर दिसता म्हणून भीत नाही, तुमच्या घरी संपत्ती आहे म्हणून भीत नाही, तुमच्या मागे मुंडके किती आहेत याला सरकार भीत असतंय. सरकार मुंडक्याला भीत आहे, लक्षात ठेवा. आता आपली सभा झाली की नाही, उद्यापासून सर्व पुढारी तुमच्याकडे चकरा मारतील की आपलं गाव नेलं काय रविकांत तुपकरनं पळून, आपलं काही शिल्लक ठेवलं का नाही इथं, बरोबर आहे की नाही? आता ज्यांनी ज्यांनी कार्यक्रम आयोजित केला त्यांना त्यांना फोन येतील, खरंय आले पण तुम्ही नाही भिले. अरे शेतकऱ्याचे बच्चे राव, किती दाबसाल दाबसाल दाबसाल. हे बा, जास्त दाबलं तर माणूस काय म्हणतो मग, आणि चल होऊन जाऊ दे मग, आता काय झालं आटप, बरोबर आहे का? माणूस एकदा आदर करतोय, दुसऱ्यांना करतोय, मोठ्यानं मोठ्यासारखं वागावं, लाईनानं लाईनासारखं वागावं. पण मोठ्यानं बी जर लाईनासारखं वागायचा प्रयत्न केला तर मग लोक काय म्हणते, होऊन जाऊ दे मग, आणि पाहून घेतो तुला काय आहे तर मग, लय पाहिलं तू अभि आता, बरोबर आहे का? हिंदीमध्ये म्हण आहे की इतना मत डराओ की डर भी निकल जाएगा. मला तर कंटिन्यू धमक्या आहेत, नुसत्याच धमक्या. मी काय चूक केली मला सांगा तुम्ही, काय चूक आहे माझी? तुमच्यासाठी लढतो ही माझी चूक आहे. आणि अशी ही जर चूक असेल, हा जर गुन्हा असेल, तर असे हजारो गुन्हे करायला हा रविकांत तुपकर तयार आहे. मी कोणाच्या बापाला भीत नाही. माझं जे काही आहे ते तुम्ही आहे, लक्षात ठेवा. तुम्ही ठरवाल ती दिशा. शेतकरी बांधतील ते तोरण आणि तेच असेल माझ्यासाठी धोरण. हा गावगाड्यातला माणूस हा माझा नेता आहे. हा गावगाड्यातला सामान्य शेतकरी आणि शेतमजूर हा माझा गॉडफादर आहे. मला काही मुंबईत कोणी गॉडफादर नाहीये, लक्षात ठेवा. आज गावगाड्यातली परिस्थिती किती वाईट आहे. एका एकराचा सोयाबीनचा खर्च किती आहे तुम्हाला माहित आहे?
36,000 रुपये. किती? जर का तुम्ही पोते किती झाले तुम्हाला एका एकरात यावर्षी? 4 पोते. भाव किती आहे? 4 चौक 16. उदाहरणार्थ 4 पकडू, 4 चौक, आणि लावले किती? बोला, लावले 36, आणले किती? भारी धंदा आहे आपला फायद्याचा. हा? लावायचे 36 आणि आणायचे 16. कसं जगसाल तुम्ही, काय मेळ बसन तुमचा, काय पोरा शिक्षण, काय दिवाळी कपडे घेसान, काय मेळ बसन आपला. कापसाचं बी तसंच आहे. कापूस आहे का इकडं? नाही, पण सांगून ठेवतो, एका एकराचा कापसाचा खर्च 40,000. किती? आणि एका एकरात कापूस होतो 4 ते 5 क्विंटल या वर्षी बागायतदाराला. कोरडवावाल्याला काहीच होत नाही, यावर्षी झालाच नाही. जाधव सर, कोरडवाल्याला कापूसच झाला नाही यावर्षी. आणि म्हणून 6 पंचे 30, 5चा ॲव्हरेज पकडलं तर लावले 40, आणले. भारी धंदा आहे आपला. मला सांगा, कोणताही दुकानदार व्यापारी जर एखादी वस्तू मुंबईहून दिल्लीहून आणला तर त्याच्यापेक्षा जास्त भावाने विकतो की नाही? मग तुम्ही लावले किती आणि आणले किती? मग आता सोयाबीनला भाव मिळवून देणं, कापसाला भाव मिळवून देणं ही कोणाची जबाबदारी आहे? कोणाची जबाबदारी आहे? हा? आणि सरकारच्या छातीवर बसायची जबाबदारी कोणाची आहे? ज्याला ज्याला निवडून दिलं त्याची आहे ना, ते आपली थोडीच आहे. हे बा, कोणताही माणूस एखादा ग्रामपंचायत सदस्य असो, झेडपी सदस्य असो, पंचायत समिती असो, बरोबर आहे की नाही? आता समजा मोरे सरला आपण निवडून दिलं बाजार समितीमध्ये, मग त्या बाजार समितीत काय करायचं किंवा शेतकऱ्याचं कसं भलं होईल याचे प्रयत्न मोरे सरनं केले पाहिजे, बरोबर आहे की नाही सर? बरोबर आहे की नाही? तसं झेडपी सदस्यांना तिथं प्रयत्न केले पाहिजे. विधानसभा, लोकसभा, त्या त्या सभागृहातल्या सदस्यांनी आपल्या प्रश्नावर तिथं आवाज उठवला पाहिजे आणि खेचून आपल्याला ते आणलं पाहिजे, बरोबर आहे का? निवडून कशासाठी देतो आपण लोकांना? अहो, पश्चिम महाराष्ट्र, अख्ख्या महाराष्ट्रात ऊसाचं क्षेत्र किती आहे? 9%. किती? किती? आणि सोयाबीन कापसाचं महाराष्ट्रातलं क्षेत्र आहे 70%. किती?